नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. पंचवीस एप्रिलपर्यंत दोन हजार दोनशे कोटीची विमा भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. विमा कंपन्यांनी एकोणतीस जिल्ह्यामधील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात पंचवीस एप्रिलपर्यंत दोन हजार एकशे एक्क्याण्णव कोटी रुपये विमा भरपाई जमा केली. शेतकऱ्यांना एकूण तीन हजार एकशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली. विमा कंपन्यांनी एकोणतीस जिल्ह्यामधील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यात पंचवीस एप्रिलपर्यंत दोन हजार एकशे एक्क्याण्णव कोटी रुपये विमा भरपाई जमा केली. शेतकऱ्यांना एकूण तीन हजार एकशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली. अजून नऊशे त्र्याण्णव कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे काम सुरू आहे, अशी माहिती कृषी विभागाने दिली. राज्यातील शेतकऱ्यांच्या सध्या स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधून भरपाई देण्याचे काम सुरू आहे. काही जिल्ह्यामध्ये या दोन्ही ट्रिगरमधून भरपाई मिळत आहे, तर काही जिल्ह्यामध्ये केवळ एकाच ट्रिगरमधून भरपाई मिळत आहे. राज्यातील एकोणतीस जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यात भरपाई जमा करण्याचे काम सुरू आहे. मराठवाड्यातील भरपाई. मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यामध्ये भरपाई मंजूर आहे. छत्रपती संभाजीनगर विभागातील छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड या तीन जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना पाचशे चौसष्ट कोटी रुपयाची भरपाई मंजूर आहे. त्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यात तीनशे एकोणचाळीस कोटी रुपये जमा करण्यात आले, तर दोनशे चोवीस कोटी रुपये प्रलंबित आहेत, ते जमा करण्याचे काम सुरू आहे. लातूर विभाग. लातूर विभागातून लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्याचा समावेश होतो. या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना एक हजार तीनशे चाळीस कोटी रुपये विमा भरपाई मंजूर आहे. त्यापैकी एक हजार एकशे एक नव्याण्णव कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले, तर अजून एकशे चाळीस कोटी रुपयाची भरपाई जमा करण्याचे काम सुरू असल्याचे कृषी विभागाने सांगितले आहे. विदर्भातील भरपाई. विदर्भातील गोंदिया जिल्हा वगळता इतर सर्व जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना पीक विम्याची भरपाई मंजूर झाली आहे. अमरावती विभागात बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यांचा समावेश होतो. या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना सहाशे एकोणतीस कोटी रुपयाची विमा भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी चारशे तेहतीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे, तर आणखी एकशे पंच्याण्णव कोटी रुपये जमा करण्याचे काम सुरू आहे, असे कृषी विभागाने सांगितले आहे.
नागपूर विभागामध्ये नागपूर विभागातील वर्धा, नागपूर, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भरपाई मंजूर झाली आहे. नागपूर विभागात एकूण दोनशे एक कोटी रुपयाची भरपाई मंजूर झाली. त्यापैकी एकशे ऐंशी कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले, तर एकवीस कोटी रुपये जमा करण्याचे काम सुरू आहे. नाशिक विभागात नाशिक विभागातील नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे पन्नास कोटीची भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी सत्तावीस कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले, तर एकशे बावीस कोटी रुपये प्रलंबित असून ते जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पुणे विभागात पुणे विभागातील अहिल्यानगर, पुणे आणि सोलापूर जिल्ह्यातील जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना विमा भरपाईपोटी दोनशे त्र्याऐंशी कोटी रुपयाची भरपाई मंजूर आहे. ही सर्व भरपाई प्रलंबित आहे. ही भरपाई जमा करण्याचे काम सुरू आहे, असे कृषी विभागाने सांगितलेले आहे. कोल्हापूर विभाग कोल्हापूर विभागातील सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंधरा कोटी एकोणपन्नास लाख रुपयाची भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी नऊ कोटी सदुसष्ट लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले, तर अजून पाच कोटी ब्याऐंशी लाख रुपये जमा करण्याचे काम सुरू आहे, असे कृषी विभागाने सांगितले आहे. तुमच्या जिल्ह्यात तुम्हाला पैसे मिळाले का नाही, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.